shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ.
यंदा 1 डिसेंबर म्हणजेच सोमवारी आहे mokshda ekadashi.
स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला mokshda ekadashi म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. मोक्षदा या नावाचा अर्थ मोक्ष देणारा असे होतो. या एकादशीचा उपवास पूजा केल्याने व्यक्तीला सांसारिक आसक्तींच्या बंधनातून मुक्तता मिळते आणि मोक्षाचे दार उघडते. असे मानले जाते की विहित विधीनुसार हे व्रत केल्याने पितरांना नरकाच्या यातनापासून मुक्ती मिळते आणि स्वर्गाची प्राप्ती होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि पूर्वजांना मोक्ष मिळते. या दिवशी पूर्वजांना शांती मिळवण्यासाठी त्यांच्यासाठी तर्पण केल्याने त्यांना मोक्ष मिळण्यास मदत मिळते. द्वापार युगात मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला भगवान श्रीकृष्णाने महाभारत युद्धादरम्यान अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला होता. म्हणूनच ही तारीख गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. गीता हा जगातील एकमेव धर्मग्रंथ आहे ज्याची जयंती साजरी केली जाते. विष्णू पुराणानुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते असे भगवान श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनाला सांगितले आहे. या एकादशीच्या व्रताचे फळ हे असंख्य यज्ञ केल्याने मिळणाऱ्या फळासारखे असते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अडथळे आणि कष्ट दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला स्नानही करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते.
त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा अगदी पंचामृताने अभिषेकसुद्धा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं की अगदी तुम्ही पाटावर स्थापित सुद्धा करू शकता. त्यानंतर त्यांना पिवळं चंदन लावून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. तसेच त्यांना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आवर्जून आपल्याला मोक्षदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. तसेच विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला आरती करायची. त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचं. जेव्हा आपण नैवेद्य ठेवणार त्यावर आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्र ठेवायचं आहे, कारण जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. संपूर्ण दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आहे, रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला पारण वेळामध्ये व्रताचं समाप्तीही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे. या कळशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर साखर टाकायची, तसेच चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करून घ्यायचा. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे की अगदी कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तर असं हे जल आणि हा दिवा घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे भगवत गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. या झाडाला देववृक्ष असे नाव मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याची प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य मिळते. अशी एक श्रद्धा आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात त्यांचे या जगात केलेले सर्व पाप नष्ट होतात आणि मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाचे वर्णन त्रिदेवाचे निवासस्थान म्हणून केले आहे. अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान म्हणून केले आहे. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडांच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा परिस्थितीत जी लोक पिंपळाच्या झाड लावतात आणि त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि शुद्ध हृदयाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याची पूजा करतात त्यांना धन, स्वर्ग आणि मोक्ष मिळते. पिंपळाच्या झाडात पूर्वजांचा वास असल्याचे मानले जाते. याशिवाय सर्व तीर्थक्षेत्र त्यात समाविष्ट आहेत. म्हणूनच ज्यांना तीर्थक्षेत्री मुंडन करता येत नाही ते पिंपळाच्या झाडाखाली ही विधी करू शकतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पूजा, पुराण कथा करणे सर्वोत्तम मानले जाते. मान्यतानुसार शनिदेव पिंपळाच्या झाडावर निवास करतात. जी लोक पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात आणि त्याखाली दिवा लावतात त्यांना शनीच्या साडेसाती किंवा धैयादरम्यान त्रास सहन करावा लागत नाही. अशा लोकांवर शनिदेवाचा आशीर्वाद असतो. म्हणूनच आवर्जून आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा आणि सेवाही करायची. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच जे जल आपण घेऊन गेलेल ते आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाचं एक पान हे तोडायचं. आता झाडाखाली खडून पडलेलं पान असेल, अगदी पिवळं झालेलं असेल तर तेच घ्या. पण आता खाली खडून पडलेलं पान नसेल तर सर्वप्रथम पिंपळ वृक्षाची आपल्याला क्षमा याचनाही करायची आणि कोणत्या इच्छेकरता आपण हे पान तोडत आहेत ते तिथे आपल्याला व्यक्त करायचे आणि त्यानंतर एक पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्यावर आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. तर हे पान घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचा. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता एक प्लेट घ्या, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची. हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता पिंपळाच्या झाडाच्या काडीने त्या पिंपळाच्या पानावर आपल्याला आपल्या मनातली इच्छा अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायचं आहे. आता हे पान आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि या पानावर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता जी पानावर आपण इच्छा लिहिली ती पुन्हा एकदा आपल्याला बोलायची आणि ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपल्याला हे पान जे ते आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णूंसमोर अर्पण करायचं आहे.
संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावरच ठेवायचं आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर हे पान आपल्याला तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ. आता तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल तर इथे हे पान घेऊन जायचं आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.